जिल्ह्यातील 3617 मतदान केंद्रांवर सर्व पायाभूत सुविधा निर्माण केल्याबद्दल मतदारांकडून जिल्हा प्रशासनाचं कौतुक करण्यात आलं.
नुकत्याच तिसऱ्या टप्प्यात झालेल्या सोलापूर लोकसभा आणि माढा लोकसभा मतदारसंघांमध्ये मतदानासाठी येणाऱ्या प्रत्येक मतदारासाठी विशेषतः दिव्यांग, ज्येष्ठ नागरिक, आजारी असलेले मतदार आणि नवयुवा मतदारांसाठी जिल्हा प्रशासनाकडून मोठ्या प्रमाणात आवश्यक सोयीसुविधा उपलब्ध करून देण्यात आल्या होत्या. त्यामुळे यावर्षी मतदानाच्या टक्केवारीत थोडीशी वाढ झालेली दिसून आली. जिल्ह्याचं वाढत असलेलं तापमान पाहता प्रशासनाकडून प्रत्येक मतदान केंद्रावर आवश्यकतेप्रमाणे मतदारांसाठी मंडपाची व्यवस्था करण्यात आली होती, जेणेकरून मंडपाच्या सावलीमध्ये रांगेत उभं राहून वयोवृद्ध, रुग्ण आणि महिला मतदार आपला मतदानाचा हक्क बजावू शकतील. जिल्ह्यात तीव्र पाणी टंचाई असताना देखील मतदारांना प्रशासनाकडून स्वच्छ आणि ग्लुकोजयुक्त पाण्याची व्यवस्था करण्यात आली होती. या सुविधेमुळं अनेक मतदार केंद्रांवरील मतदारांनी समाधान व्यक्त केलं. मतदान केंद्रावर लहान बाळासहित येणाऱ्या महिला मतदारांसाठी संबंधित महिला मतदान करेपर्यंत त्यांच्या बाळासोबत खेळण्यासाठी आणि त्यांचा सांभाळ करण्यासाठी तात्पुरतं पाळणाघर उभारण्यात आलं होतं. याची जबाबदारी आशा वर्कर आणि अंगणवाडी सेविकांना देण्यात आली होती. प्रत्येक मतदान केंद्रावर स्वच्छतागृहांची व्यवस्था करण्यात आली होती. ज्या ठिकाणी स्वच्छतागृह व्यवस्थित नसेल त्या ठिकाणी मोबाईल टॉयलेटची व्यवस्था करण्यात आली होती. मतदान केंद्र आणि मतदान केंद्राचा परिसर स्वच्छ करण्याची मोहीम जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांच्या संकल्पनेतून दिनांक 1 मे ते 6 मे या कालावधीत सर्व 3617 मतदान केंद्रांवर अत्यंत प्रभावीपणे राबवण्यात आली होती. त्यामुळं प्रत्यक्ष मतदानाच्या दिवशी सर्व मतदान केंद्रांवर स्वच्छता पाहून मतदारही मतदानाच्या रांगेत उभा राहिला, त्यांना कोणताही त्रास झाला नाही. दक्षिण सोलापूर तालुक्यातील बोरामणी मतदान केंद्रावर जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी स्वतः हातात झाडू घेऊन मतदान केंद्र आणि परिसराची स्वच्छता मोहीम सुरू केली होती. मतदान करताना एखाद्या व्यक्तीला अचानक काही आरोग्याची समस्या उद्भवली तर त्याच्यावर ताबडतोब प्राथमिक उपचार करण्यासाठी प्राथमिक उपचार किट तसंच ॲम्ब्युलन्सची व्यवस्था मतदान केंद्रावर करण्यात आली होती. मतदान केंद्रावर येणाऱ्या दिव्यांग, वयोवृद्ध आणि रुग्ण मतदारांच्या सहाय्यतेसाठी स्वयंसेवक आणि व्हीलचेअरची व्यवस्था करण्यात आली होती. तसंच सर्व मतदान केंद्रांवर व्हीलचेअर घेऊन जाण्यासाठी रॅम्प बनवण्यात आले होते, जेणेकरून त्यांना कोणत्याही प्रकारचा त्रास सहन न करता व्यवस्थितरित्या ते मतदान केंद्रात जाऊन आपला मतदानाचा हक्क उत्साहानं आणि आनंदानं बजवावा हा उद्देश होता आणि तो सफलही झाला. मतदार यादीमध्ये नाव शोधण्यासाठी आणि मतदान कक्षामध्ये जाऊन मतदान व्यवस्थितरित्या करता यावं यासाठी प्रशासनाकडून प्रत्येक मतदान केंद्रावर मतदार सहाय्यता कक्ष उभारण्यात आले होते. या कक्षाची जबाबदारी बूथ लेव्हल ऑफिसर आणि स्वयंसेवकांची होती. या कक्षाच्या माध्यमातून प्रत्येक मतदाराचं नाव शोधून देऊन त्यांना मतदानाचा हक्क बजावण्यासाठी मदत करण्यात येत होती. प्रत्येक मतदान केंद्रावर अनेक कक्षांची स्थापना करण्यात आली होती. या कक्षामध्ये स्तनदा माता यांच्यासाठी आणि त्यांच्या लहान बाळासाठी सुविधा देण्यात आल्या होत्या. याला हिरकणी कक्ष असं संबोधलं गेलं. प्रत्येक विधानसभा मतदारसंघात 2 याप्रमाणे सोलापूर जिल्ह्यातील 11 विधानसभा मतदारसंघांमध्ये 22 आदर्श मतदान केंद्रे निर्माण करण्यात आली होती. प्रत्येक विधानसभा मतदान केंद्रात 2 याप्रमाणे जिल्ह्यातील 11 विधानसभा मतदारसंघांमध्ये 22 युवा मतदान केंद्रे निर्माण करून युवा नवमतदारांना मतदानासाठी आकर्षित करण्याचा प्रशासनाचा चांगला प्रयत्न होता. दिव्यांग कर्मचाऱ्यांमार्फत चालवलं जाणारं एक केंद्र प्रत्येक विधानसभा मतदारसंघात स्थापन करण्यात आलं होतं. जिल्ह्यात एकूण 11 दिव्यांग मतदान केंद्रे निर्माण करण्यात आली होती.